नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून अतिशय धक्कादायक घटना समोर आली असून कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या इमारतीच्या चौथ्या मजल्याचा स्लॅब कोसळल्यानं एका कामगाराचा मृत्यू झालाय. हा स्लॅब कोसळताना खाली चार ते पाच कामगार होते, ते देखील गंभीर जखमी असल्याची माहिती आता पुढे आली. पुण्यातील कॅम्प परिसरात ही भीषण दुर्घटना घडली. या परिसरातील ओएसिस हॉटेलजवळ सुरू असलेल्या कन्स्ट्रक्शन साईटवरील एका मजल्याचा स्लॅब कोसळला. स्लॅबच्या ढिगाऱ्याखाली अडकून एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर चार कामगार जखमी असल्याची माहिती आहे. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र ज्या कन्स्ट्रक्शन साईटवर ही दुर्घटना घडली त्या ठिकाणी कोणतीच सुरक्षा नव्हती का? इमारतीचं काम इतक्या निकृष्ट दर्जाचं होतं की ते बांधकाम वेळीच कोसळलं. त्याचबरोबर दुर्घटनेत मृत्यू झालेल्या आणि जखमी झालेल्या कामगारांची जबाबदारी कुणाची असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या कन्स्ट्रक्शन साईटचे बिल्डर हे राणावत आणि मेहता असल्याची माहिती समोर आली असून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आता केली जाते. यापूर्वीही कन्स्ट्रक्शन साईटवर कामगारांचे मृत्यू झालेले आहेत. हे मृत्यू थांबवण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी अनेकदा झाली, मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याचं दिसून आलं. दरम्यान या मजुराच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.